श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
माझे जाते ग, सुंदर माझे जाते ग, फिरते भौत. चांद सूर्य दारात तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही कुंटे ग, परपंचाचे नेते ग, लावणी पाची ओटे तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. सुंदर माझे जाते ग, फिरते भूत. चांद सूर्य दारात तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. सत्वचे अंदन ठेविले पुण्य आणि वैरिले, सत्वचे अंदन ठेविले पुण्य आणि वैरिले, पाप उठू गेले तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. सुंदर माझे जाते ग, फिरते भूत. चांद सूर्य दारात तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. सुंदर माझ्या घरात आत्म हे नांदती, सुंदर माझ्या घरात आत्म हे नांदती, उंच माड्या बांधती तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. सुंदर माझ्या घरात आत्म हे नांदती, उंच माड्या बांधती तू ये रे बा विठ्ठला. सुंदर माझे जाते ग, फिरते भूत. चांद सूर्य दारात तू ये रे बा विठ्ठला, चांद सूर्य दारात तू ये रे बा विठ्ठला. जणीने दलन दलिले पीठ म्या भरिले, जनीने दलन दलिले पीठ म्या भरिले, सासू पुढे ठेविले तू ये रे वा विठ्ठला, ये रे वा विठ्ठला, तू ये रे वा विठ्ठला, ये रे वा विठ्ठला, तू ये रे वा विठ्ठला.
पंढरीचा देव माझ्या झोपडीत आला, पंढरीचा देव माझ्या झोपडीत आला. नाही स्वप्न नाही भास, सत्य बोलते मी खास. नाही स्वप्न नाही भास, सत्य बोलते मी खास. परब्रह्म माझ्या घरी चालोनी आला. पंढरीचा देव माझ्या झोपडीत आला, पंढरीचा देव माझ्या झोपडीत आला.
डोल्या नको दाखवू.
मथुरेला मथुरेला निघाल्या निघाल्या गवळणी मथुरेला मथुरेला, दही दुधाचा हा विकरा करायला, दही दुधाचा हा विकरा करायला. निघाल्या निघाल्या गवळणी मथुरेला मथुरेला, दही दुधाचा हा विकरा करायला, दही दुधाचा हा विकरा करायला.
सोडून वाया भावा मंदिर आपुले, सोडून वाया भावा मंदिर आपुले, सोडून द्वारापुरी दलित से देवजनाच्या घरी, दलित से देवजनाच्या घरी. बावरलेले नयन झाकुनी, बावरलेले नयन झाकुनी, भाव फुलाचा अशरू ढलला, भाव फुलाचा अशरू ढलला, श्री हरी चरणावरी. दलित से देवजनाच्या घरी, दलित से देवजनाच्या.